इतकं उजडलाय हा, कवा जाऊन ऊस तोडायचा बरं? हा इतकं उजडलंय, कवा जाऊन ऊस तोडायचा?
आव
बराबर साडेसात वाजले ना. सोन्या गुन्ह्या तर लयच बघायला लागलेत ना टुकू टुकू. सोन्या गुन्ह्या चला, ह्या टायमाला तर अर्धा माल होत असतोय आपला, होतं का नाही?
काय करावं आता ते
आज तर दीदीला काय नाही, पाताच्या बाहेरच काढायची नाही, ऊस तोडायला लावायची तिथं, तिला निघत द्यायचं नाही बाहेर. काय हो नाही काय नाही, तुला ऊस तोडायचा दंदाना ऊस तोडायचा बघतो आज.
हो.
आपण आता काय करावा वाटत साईड घ्यायला जागा नाही वाटत.
हा संगम आज कसं तोडणार आहेस ऊस तू?
तोडणारच नाही
हा ऊस तोडणार काय करणार आहेस का? उभाच ऊस भरून आणतो काय?
पाला भरून आणलं पाला.
ते आपला पार्टनर.
आम्ही तर आम्ही तिघं तो पार्टनर, तू काय करणार? लगे गाडी भरायला लावणार? हा झोपणार काय? वा रे वा गुरु. पुढे बी आपल्या गाड्या आहेत ना लय मोठ्या, जाऊ द्या ना म्हणावं जरा पाऊल उचलून सणा नाना गाड्या, जाऊ द्या पटापटा जरा, लांब जायचं लय.
जाऊ दे, काय ताण नाही एवढं.
दमन जाऊ द्या म्हणजे तुम्हाला काय चिंता नाही का? अजून चार किलोमीटर जायचं मालक आपल्याला.
आता ते ट्रॅक्टरवाल्यानं आता साईड घ्यायला जागा नाही, काय करेल ते.
साईड घे ना मग जाऊ द्यायचं का दमाने मुंगीच्या पायाने?
आधीच म्हणलं होतं तिकडं जा, वळवा फड तोडलेला हाय, मग पुन्हा कशाला इलाज नसल्यावर गेले का नाही सगळे. <laughs>
हा मग जाऊ दे ना आता तरी, झालं गेलं तिथं एक पटन तुम्ही दुपट लावायला लागलात.
नाही नाही
बघा ती गेली गाडी.
नाही
चल राजा पळ, राजा पळ.
आता उशीर झाला म्हणून काय तू काय चार चार वर्ष तोडणार आहे?
हा नाही एक एकच तोडणार आहे, चार चार ऊस नाही कवळ्याने ऊस तोडणार आहे कवळ्याने. आज मी लय राग आलाय मला आता. हे कौशीर असतंय काय?
नाही साईड दे रे पोरं, हो आर दे सर दे.
वा जमलं की तुझं तर, वा वा वा, हो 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 वा वा जमलं जमलं.
अ, अ, काय व्हायलंय?
<laughs> कधी ही नाही त्या का तुम्ही सगळ्या सकाळपासून तीन वाजल्यापासून जागलात, गारठण पडला असता ना, पुन्हा म्हणतात गार वाजत आहे,
काय रे आज काय गारवा जास्त आहे का रे? गारवा जास्त आहे आणि मग ते ट्रॅक्टर साईड इकडे ढकल तिकडे ढकलू ना, काय ते गरम झालं अंग पुन्हा पुन्हा गार झालं, काय करा ना
पुन्हा गार झालं. हा
कामात मान
कामात माणसाला हिवाळत नाही. गालाला हात लावू वाटाणा गेला या, गालाला हात लावू का तुमच्या इकडे या बरं?
आधीच गार पडले.
हा काय भारी वाटायलंय.
हा तेच गार होती
अगं मयो ते दीदीचं लई तोंड गरम लागायला लागलंय.
हा काय नंबर वाटतंय
तुला गरम लाग गार लागलेलं बरं वाटतंय?
हा.
अंगावर घे बाई,
अंगावर घेऊन बस, थंड पुन्हा सर्दी झाल्यावर पुन्हा लई शेंबडी होती, पुन्हा पुन्हा
हा मी झोपत असते.
अगं अगं
शेंबडी मिरडी होती, शेंबडी
आ.
पुन्हा शेंबडी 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 इकडं शेंबडे.
मला शेवट झालं नाही एवढं काय भर हिवाळ्यातून तू आता म्हणायले.
आता भर हिवाळा वेगळा असतोय, आताचा हिवाळा वेगळा असतोय.
जाऊ द्या, गेले गेले आता थोडं ऊन पडन आणि सण ऊस हाणायचा
हा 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 गारव्यातच ऊस तुटत मालक, सणा सणा गरम होत वा गारव्यात,
ऊन पडलं.
तिकडून एक तिकडून एक कवळा टाकायचा.
गरमीत गरम म्हणलं की लयच होतो या.
इकडून एक तिकडून एक कावळा टाकला की चला
काय ना चहा बी आला असन.
जवळ जवळ गेला बागादाराला फोन लाव, चाय घेऊन या म्हणून.
गेल्या गेल्या चहा
हो लवकर चहा आणला म्हणजे गरम होतोय माणूस.
तरी जे
असा असा पाहिजे. गेले गेले चहा बरं आपण लय संध्याकाळी जातो.
आई तरी जरा
अय बोरा पुढं बघून चला,
सोन्याला काय गरज नाही, सोन्याला काय
गाडी आहे उभा इथं.
येऊ दे ना सोन्याला काय नाही, सोन्या म्हणा नाही तेव्हा बघ कसा वळतोय
गरज नाही म्हणायची.
<laughs> सोन्याला दबतो या.
सोन्या. त्यामुळे मला ते इकू वाटत नाही, त्याची माया येते मला.
अरे राहायची त्याला कुठे ऐकायचं?
तुम्ही म्हणता तुम्ही विकायचं. अहो, मी इकू देत नसते, वीस रुपयाला घेत असते, वीस रुपयाला.
पाय पाया तेव्हा पायाला लागलं तेव्हा ऐकला नाही ना, आता काय ऐकतो?
वीस रुपयाला इकत घेते म्हणे दीदी, वीस रुपयाला इकत घेते.
त्याची किंमत मला विचारा किती आहे ते.
होय दे
पन्नास लाख रुपयाला जरी विकलं म्हणजे वाटलं तरी येते.
लाकडा झाला तेव्हा ऐकला नाही ना, आता काय ऐकतीस त्याला? आता तर काम करायला लागले,
काय गावाकडून कारखान्याला येताना तुम्ही म्हणला होता विकायचं
ऐकायचं नाही त्यांना.
गुन्ह्याला का काय घेऊन दे ना ते सोन्याला ऐक.
गड्या बी भारी आहे.
दोघाला इकायचं नाही बाय. आता आणून घेतलं सांगावर.
गार लागतंय बाबा.
लय हरणा झाला गड्या.
आयला हे कोण कोण आले
हा आपल्या पुढच्याच आहेत ते गेलेली नंदीवाले असते.
नंदीवाले?
मला उगा धरपडून पाताला पडले दोघाच. उशीर झाला ऊस तोडा यायला तर वाटाने. काय मला आ लवकर झाला पाहिजे बाबा माल, लवकर माल झाला पाहिजे लवकर. लय धरपडून तोडायला लागला, दिसना सध्या झाला तुम्ही तर. हो
पाणी उलटायची गरज आहे.
मी आज जशी बुडका लावला याच्या गाडीला, एक गाडी भरली. अरे ते सकाळच्या ट्रॅक्टरनं सर आरीला आणून सोडलं ना राव सगळे. माहिशा बी राहिलाय जणू. हम्म.
राहिले दाजी बोला ना मग, कस काय लावला फोन? व्हिडिओ बघत बघत आले का? असे तर काय येत नाही. हम्म.
काय का तुमच्या एखादा भाऊ
आहे त्यांचा भाऊ. हम्म, बरं आहे का?
तिकडे की भिकारी
तिकडे.
दीदी कुठे घरी आहे होय तुम्ही? आहे. जेवणात नाही तुमचा बर्थडे का? Happy birthday.
हो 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 उरका. आज इकडं गाडी गाडी करली येऊन दिसायली मालक. इकडं राजाकडं सगळीच कसं काय व्हायला लागले तसं?
इकडे का इकडे?
इकडं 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 सरजाकडेच गाडी करली येऊन दिसायली सगळी आज.
ह्यो ह्यो सात आहे. हा मग मी काय म्हणलो होतं,
कमून कमून तशी करली होय?
कली अटकून आली.
मग ते बेजार झाला म्हणून आता ह्याला बेजार करायचं होय.
अरे हे खाली मुठी घालून चालतं, त्यामुळे लोड दोन्ही बी- दोन्ही बायला नंबर एक राहतो.
माग सरक माग सरक सांग त्यांना दांडक निघा नाही सरक माग. त्यांची लयच गडबड होती युग. मला पळायचं सध्या सुधारायचं नाही बघा बाजूला. मला पळायचं सध्या सुधारायचं नाही गाडी जर आली की.
तू गाडी निघायच्या आधीच पळ ना.
<laughs> आ मग गाडी निघायच्या आधीच पळायची तयारी आहे माझी, माहिती का?
उभी नाही का गाडी निघायच्या आधीच पळ. काय भीती
त्या बघ बघ बाय मग घोर म्हणले म्हणजे म्हणतात तुम्ही तुला बाजूला बसर काय नाही का आलो.
मरमड मग तुला पाय नाही का इकडे तिकडे सारखायला?
पाला आहे ना <laughs> पाय पी निष्ठ उन्हाचा पाय निष्ठत असेत व पाल्यावर.
तयारी संगम संगम राजा राहा.
हा जाऊ द्या.
जाऊ देऊ का? राजा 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 सत्ता राजा राजा राजा
निघले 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 निघले. आपल्या बाजूला उभं राहिलेलं बरं.
राजा राजा हान सगळे वाकडून धर.
हाणू नको रे, हाणू नको, वडायलेत भरा भरा. शिकले बरं बैल. अरे एवढं नको आरडू, पडन सगळं. <laughs> आरडू नको रे. आता हे महागले खोंड. येऊ द्या रे, येऊ द्या संगीत. आ पोरा तिथं उभा कर. अरे ह्यांना येऊ द्या, उभा करा उभा. दम खाऊ द्या त्यांना. कुणी ऐका नाही माझं तर, माझं कुणीच ऐका नाही. चल राय संगीत चल. अरे बाय अरे बाय हे बी आले बाय. अरे आले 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 आले. बागा तर मामा काय ताण नाही बरं तुम्हाला. ट्रॅक्टर फिक्टर आणायचं काय ताण नाही म्हणलं तुम्हाला. निघले निघले. दमाने चला दमाने चला. निघले आता. आता काय नाही ताण. वाळून खट राहणं गेलेत आता. निबर डक डांबरी बनी झालीत राहणं. त्यामुळे पळते तर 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 बैलन. का पळायले घुंगरू घुंगरू घुंगरू.
पाचशे पंचावन्न आहे, पाचशे पंचावन्न.
पाचशे पंचावन्न आहे काय? घुंगरू आहे बाबा घुंगरू. लय फुस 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 करतय. हा किती पाला आला बघ थोडासा. पाल्यामध्ये काय होतंय, पाय निसत मला तर उरकतच नाही, चलत चलनच उरकत नाही मला इथं. ते लांब गेली बाबा ती गाडी तर.
नीट सावली खाली नेऊन उभा केली रे त्या बापाने गाडी. हा आम्ही मायले आम्ही मायलेक राहिलात माग ती गाडी आणायला, आणि त्या मायलेकरा तिघा मायलेकरांनी गाडी नेली ती. हे आपल्या विश्वासाचे आहेत गुन्ही बैल, त्याच्यामुळे हे देतात आमच्या हातात. ते बी विश्वासाचेच झालेत आता. पण सोड लवकर सोड. हा गाठ मारले होतात आणि कसं तसंच जातात मग. रोज बी तेच आहे. सोडली जाऊया, सोडली बघा घ्या.
पोरगाले शहाणा आहे का शहाणा?
अय आळू का पिळू का, कटाळा आला का?
चार तासाचा रस्ता आहे मामा.
पाजा पाजा लवकर पाणी पाजा.
त्यांना विचारायला एकदा पाजाव का
पाणी चांगले काय जरा त्यांना. गव्हाला पाणी द्यायला चालू आहे. आला आता गहू आता भरत आले तरी बी अजून बी पाणी पाजायलेत बाय. सोन्या होय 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 पाणी पी होय पटकन पुढं. दोन दिवस झालं पाण्याची सोय नाही लागायला लागली बैलाची. दमाने या दमाने घ्या,
तिकडं होते आपण इकडं.
लयच वाटाच्या कडीला ये दमाने घ्या बाई. ताना लागल्या त्यांना मरण्याच्या बैलाला पाणी प्यायची सवय लागली. आणि
नाही ना.
कासले सोडतेत खाली उगाच आरडत बसेत दैन दैन म्हणून.
पप्पा गुन्ह्या पाणी प्यायचं नाही.
पितोय चट ते गेला तिकडं पाणी प्यायला पलीकडं.
त्याच्या गाठी डबल आले काय रे?
हा
त्या गाठी डबल आले का?
नाही तच वाटतंय.
बघ ना, त्याने मधात शिरून घाण पाणी केलं ना.
कोणी सोन्या प्यायला लागलाय पाणी बघ ना, इकडून प्यायला लागलाय सोन्या बघ घेऊन गटगट पाणी प्यायला लागलाय. पाणी नाही जनावराला.
त्यांना विचारायला पाहिजे होतं.
त्यांना काय विचारायचे, काय सांगत असतात शेतकरी लोक. लागन तोंडाला तुमच्या शिंगत्या बैलाचं.
नाही आपण इथून पाणी पिलं तर बरं का.
त्याला बी ताण लागली. राजा पित नव्हता कुठं पाणी सर्जा, पण सर्जा बी पाणी प्यायला लागलाय.
सोना बी नव्हता पित, सोना नाही.
थांब रे सर्जा थांब. सोन्या प्यायला पोट भरून पाणी प्यायला रे. लय ताना लागल्यात रे जनावराला.
गुन्ह्या पळण गुन्ह्याच्या कासऱ्यावर सर्ज राजानं पाय ठेवलाय, तुला सर्जानं बी ठेवलाय. बा गाडी आली रे.
बघून झोपा रे गाड्या पिड्या. लय ताना लागले त्या बैलाला. चला वाटायला नव्हतं काय नव्हतं.
गुन्हे प्यायला अजून पाणी. सोन्याला पाणी पिऊ दिलं नाहीस का रे तो बरोबर? आव, सोन्याला पाणी पिऊ दिलं नाहीस?
ते घडूळ जातं ना पुढून. ते काय ते गहू खाया जाईन बाबा.
डायरेक्ट चंबरावर ठेवले, चंबरावर पाणी पाजायला लागले तर सगळं दोघाला बी.
सर्जन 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 चंबरावर प्यायला.
टोपल्यात पाणी पिले आणि चंबरावर पाणी प्यायला लागले. सगळे पाणी प्यायला आधी नव्हतं पित पाणी, पण आता प्यायला लागलाय पाणी. कुणालाही पाणी प्यायला.
अय सोन्याला मदत सर.
संग संगीत सोन्याला मदत सर म्हणा. सोन्याला मदत हटवायच्याच किरा. डबल त्याला पाणी.
आलं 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 चला. हे रे, ये.
किती पेले वा? चांगले पिले ना पाणी. जीव कोरडा फुट होतोय वडून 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 बैलाचा.
अय भया.